शिवाजी महाराजांकडे असणारी भवानी तलवार साक्षात तुळजापूरच्या तुळजा भवानीने दिलेली. काही जण म्हणतात स्वप्नात येऊन देवीने तलवार दिली, कोण म्हणते साक्षात देवी प्रगट होऊन भवानी तलवार दिली. चला तर बघूया. शिवाजी महाराज म्हणजे अत्यंत चाणाक्ष आणि दूरदृष्टी असलेलं व्यक्तिमत्व. आपल्या सैन्याची दृढनिष्ठा, विश्वास आणि देवावरची श्रद्धा शिवाजी महाराजांनी आपल्या स्वराज्यासाठीच वापरली. स्वराज्याच्या रक्षणासाठी आणि हितासाठीच. कोणत्याही युद्ध जिंकण्यासाठी सैन्याचा आत्मविश्वास आणि सकारात्मक ऊर्जा किती महत्त्वाचा होता हे शिवाजी महाराजांनाही माहिती होतं. त्यामुळे शिवाजी महाराज सैनिकांच्या आत्मबळ आणि आत्मविश्वास वाढवण्यासाठी साक्षात भवानी देवी येऊन महाराजांना ही तलवार दिली म्हणल्यावर आपण कोणतेही युद्ध हारणार नाही हा विश्वास वाढवण्याचं काम अशी बातमी पसरवून केली. 100% प्रभावशाली असलेली ही रणनीती खूप परिणामकारक होती. अशा पसरवलेल्या बातम्यांमुळे शत्रूंना सुद्धा वाटत असे की शिवाजी जिंकणार, आपला पराभव निश्चितच. शिवाजी महाराजांच्या.